मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Wheel भाग दोन पाहणार आहोत. English विषयासाठी शब्दचक्र. Word Wheel म्हणजेच शब्दचक्र, परंतु English शब्दांचे. तर या शब्दचक्रापासून दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे आपल्याला शब्द बनवायचे आहेत, म्हणजेच मेक मिनिंगफुल वर्ड्स. दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आता बनवूया. चला तर मग पहिल्यांदा आपण सर्व अक्षरं वाचून घेऊया. मध्यभागी दिलेलं अक्षर आहे ए एन आणि बाकीच्या फुलांच्या पाकळ्यावर आहेत F, C, M, P, V आणि आर. कडेचं एक अक्षर आणि मधले दोन अक्षरं घेऊन आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द बनवायचे आहेत. सुरुवातीला पहिल्या दोन अक्षरांपासून आपण अर्थपूर्ण शब्द बनवूया. अगोदर घेऊया एफ आणि ए एन. काय होईल? F A N fan, F A N fan. त्यानंतर सी आणि ए एन घेऊया. काय होईल? C A N can, C A N can आणि एफ ए एन फॅन. अशा पद्धतीचे दोन शब्द आपण इथं तयार केलेले आहेत. यानंतर आपण पुढचे दोन अक्षरं घेऊन अर्थपूर्ण असे शब्द बनवूया. एम आणि ए एन घेऊया. काय होईल? M A N man, M A N man. त्यानंतर P A N, P A N pan, M A N man आणि पी ए एन पॅन. राहिलेल्या दोन अक्षरांपासून आता पुढील शब्द आपण बनवूया. पहा, इथं सुचवलंय व्ही आणि ए एन. कोणता शब्द तयार होईल? व्ही ए एन व्हॅन. आणि शेवटी R A N ran, V A N van आणि R A N ran. Van आणि रॅन अशा पद्धतीचे दोन अर्थपूर्ण तसंच रायमिंग वर्ड्स येथे तयार झालेले आहेत. आता शेवटी पुन्हा एकदा सर्व शब्द बनवून घेऊया की जे एकमेकांचे रायमिंग वर्ड्स सुद्धा आहेत. सुरुवातीला एफ आणि ए एन घेऊन आपण फॅन हा शब्द बनवून घेऊया.
बघा, एफ ए एन फॅन, त्यानंतर सी ए एन can, नंतर एम ए एन मॅन आणि या बाजूला पी ए एन पॅन, नंतर व्ही ए एन व्हॅन आणि शेवटी आर ए एन रॅन. अशा पद्धतीनं अर्थपूर्ण शब्द आपण बनवून घेतलेले आहेत. धन्यवाद. Thank you very much.